Vrischik rashi चौदा ते वीस जुलै दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Vrischik rashi जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात बुद्ध्यादित्य राजयोग तयार होत आहेत. खरं तर या आठवड्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध यांची युती कर्क राशीत राहील, त्यामुळे बुद्ध्यादित्य राजयोग तयार होईल. Vrischik rashi या आठवड्यात बुद्ध्यादित्य राजयोगाचा लाभ होणार आहे. या राशीच्या लोकांना करिअरमध्ये लाभासोबतच कौटुंबिक जीवनातही आनंद मिळेल. यासोबतच करिअरमध्ये प्रगतीच्या अनेक चांगल्या संधीही उपलब्ध होतील. चला तर मग जाणून घेऊया Vrischik राशीचे साप्ताहिक Rashi bhavishya कसे असेल. Vrischik राशीच्या लोकांसाठी प्रेमसंबंधासाठी हा आठवडा सामान्य आहे. तुमच्यासाठी आनंदाची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात जितका व्यापक दृष्टिकोन घ्याल तितकीच तुम्हाला जीवनात शांती मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही केलेले प्रयत्न तुमच्यासाठी आनंद आणि शांती आणतील. प्रेमजीवनात शांती राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत चांगल्या ठिकाणी जाण्याची संधी मिळू शकते. तुमच्या कुटुंबासाठी तुमच्या आयुष्यात बनवलेल्या योजना यशस्वी आणि आनंददायी असतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. Vrischik rashi या आठवड्याच्या सुरुवातीला मीन राशीतील चंद्र तुमच्यासोबत असलेल्या पाण्याच्या ऊर्जेला स्वीकारतो. यामुळे तुम्ही प्रेम आणि प्रणय याबद्दल अधिक आशावादी होता. बुधवारी चंद्र मेष राशीत प्रवेश केल्यानंतर तो शनी वक्री राशीच्या समान स्थानावर राहील. तुम्हाला स्वतःवर दया दाखवण्याची आणि आशा सोडू नका याची आठवण करून दिली जाते. युरेनस आता एका नवीन राशीत आहे जो तुमच्या नातेसंबंधांची गतिशीलता बदलत आहे. ही नवीन ग्राउंडिंग ऊर्जा तुमच्या भागीदारीच्या घरात आनंददायी वाटेल. अठरा तारखेला बुधग्रह वक्री होतो आणि चंद्र तुमच्या जोडीदाराच्या घरात प्रवेश करतो. एक शांत आणि आवश्यक संक्रमण जे तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी खोलवर बंध निर्माण करण्यास आणि जोडण्यास मदत करते. जर तुम्ही अविवाहित असाल तर हे संक्रमण तुमच्या सामाजिक जीवनात नवीन ऊर्जा आणते. दीर्घकाळात तुमच्याशी वचनबद्ध होण्यास इच्छुक असलेल्या अधिक लोकांना भेटण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. Vrischik rashi या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. प्रेम आणि मुलांची परिस्थिती चांगली आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही शुभ काळ आहे. आठवड्याच्या सुरुवातीला धैर्य चांगले राहील. तुम्ही उपजीविकेत प्रगती कराल. तुमचे प्रियजन तुमच्यासोबत असतील. मध्यंतरी भौतिक सुख आणि संपत्ती वाढेल. Vrischik rashi हा आठवडा ऊर्जा, रचना आणि आत्मसन्मानाबद्दल आहे. Vrischik rashi पंधरा जुलै ते एकोणीस जुलै दरम्यान मेष राशीत चंद्र असल्याने तुम्हाला तुमच्या इच्छांना लहान पण स्थिर सवयींद्वारे आधार देण्यास सांगितले जात आहे, जे तुमच्या शरीरात ऊर्जा पोहोचवण्यास मदत करतात. याचा अर्थ चांगली विश्रांती, शारीरिक क्रियाकलाप किंवा फक्त एखादा महत्त्वाच्या गोष्टीसाठी वचनबद्धता असू शकते.
सिंह राशीत बुधाची प्रतिगामिता अठरा जुलैपासून तुमच्या करिअर क्षेत्रात सुरू होते, जी तुम्हाला पूर्वी तुम्हाला हवे असलेले काम आणि आनंद याबद्दल स्वप्ने पुन्हा पाहण्यास आमंत्रित करते. यावेळी स्वतःला त्यांच्यासाठी पात्र वाटू द्या. तुम्हाला ते सर्वप्रथम मिळण्याची गरज नाही. त्यानंतर एकोणीस जुलै रोजी सूर्य चिरोन चौकात तुम्हाला आठवण करून देतो की तुमचे शरीर आधीच जाणते ते काय म्हणायचंय प्रयत्न करत आहे याकडे लक्ष द्या. ते तुम्हाला कुठेतरी सुंदर घेऊन जात आहे. Vrischik राशीच्या लोकांसाठी हा आठवडा परिवर्तन आणि वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित करतो. विश्व तुम्हाला खोलवर जाण्यास, लक्ष देण्याची किंवा बदलाची आवश्यकता असलेल्या स्वतःच्या लपलेल्या पैलूंना उलगडण्यास उद्युक्त करते. व्यावसायिकदृष्ट्या हा आत्मपरीक्षणाचा काळ आहे. तुमच्या सध्याच्या मार्गाचे मूल्यांकन करा आणि आवश्यक समायोजन करा. आव्हाने उद्भवू शकतात, परंतु तुमची लवचिकता त्यांना पायऱ्यांमध्ये बदलू शकते. आर्थिकदृष्ट्या खर्च करण्याच्या सवयींचे परीक्षण करा. धोरणात्मक बचत योजना अंमलात आणल्याने तुमचे भविष्य स्थिर होऊ शकते. संघर्ष टाळण्यासाठी सामायिक संसाधनांना स्पष्ट संवाद आवश्यक आहे. आरोग्य आघाडीवर आहे. निरोगीपणाच्या पद्धती वाढवण्याचा विचार करा. कदाचित नवीन फिटनेस नियम किंवा आहारातील समायोजने समाविष्ट करा. भावनिक अशांततेसाठी ध्यान किंवा जर्नलिंग यासारख्या आत्मनिरीक्षण पद्धतींची आवश्यकता असू शकते. प्लुटो प्रभाव पाडत असताना तुम्हाला खुल्या मनाने बदल स्वीकारण्यास प्रोत्साहित केले जाते. आठवड्याच्या शेवटी एकांतता स्पष्टता प्रदान करते. तुमच्या आत्म्याचे पोषण करणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला ज्या कनेक्शनची किंमत आहे त्यांना संगोपनाची आवश्यकता असू शकते. प्रियजनांसाठी संपर्क साधा आणि त्या बंधांमध्ये पुन्हा गुंतवणूक करा. Vrischik परिवर्तनकारी ऊर्जा फिरत आहेत. वैयक्तिक उत्क्रांती आणि सखोल अंतर्दृष्टीसाठी या संधीचा स्वीकार करा. Vrischik rashi मीन राशीचा चंद्र एक रोमॅन्टिक ग्रहणशील स्वर सेट करतो. आठवडा जसजसा पुढे सरकतो तसतसे मेष राशीच्या चंद्रासोबत शनी वक्री संबंधांमध्ये खोलवर आत्मकाळजी आणि संयम बाळगण्यास प्रोत्साहन देते. शुक्रवारी वृषभ राशीचा चंद्र तुमचे लक्ष भावनिक सुरक्षितता आणि संबंधावर केंद्रित करतो, तर बुध वक्री प्रियजनांशी किंवा संभाव्य भागीदारांशी अर्थपूर्ण संभाषणांना आमंत्रित करतो. Vrischik rashi हा आठवडा तुमच्यासाठी काही खास संधी घेऊन येतो. तुमच्या संवेदनशीलता ओळखा आणि त्यांना तुमची ताकद बनवा. अनुभवांमधून शिका आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. तुम्हाला तुमच्या आत एक खोल वास्तव्य दिसू शकते जे तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडू शकते. तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांशी काही महत्त्वाच्या संभाषणांची आवश्यकता वाटू शकते. तुमचे विचार स्पष्ट आणि प्रभावी असतील म्हणून ते सामायिक करण्यास अजिबात संकोच करू नका. तुमची भावनिक खोली तुम्हाला सर्जनशील कामात प्रेरित करू शकते, म्हणून कला किंवा लेखनात हात आजमावण्याची संधी गमावू नका.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडे ध्यान करा. मानसिक शांतीसाठी स्वतःला थोडा वेळ द्या. ध्यान आणि योग तुमच्या ऊर्जेचे संतुलन साधण्यास मदत करतील. वेळेचे मौल्यवानपणा समजून घ्या आणि त्यानुसार कृती करा. आवश्यक असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या प्रगतीत अडथळा आणणाऱ्या गोष्टी मागे ठेवा. तुमच्या आवडी ओळखा आणि त्यांना स्वीकारण्याचे धाडस करा. शिवाय या आठवड्यात तुमची एखाद्या गोष्टीबद्दलची आवड पुन्हा जागृत होत आहे आणि यावेळी ती तुमच्याकडून काहीतरी अधिक मागत आहे. तुमची ऊर्जा अशा गोष्टींकडे वळवा जी तुम्हाला उत्तेजित करते आणि तुम्हाला टिकवून ठेवते. स्वस्त थरारांचा पाठलाग करणे थांबवा, त्याऐवजी अशा गोष्टींकडे जा जे खरोखर तुमची टाकी भरते. Vrischik rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ क्रमांक सहा असेल आणि शुभ दिवस बुधवार असेल. आठवड्याच्या शेवटी बाहेर फिरायला जाण्याचा योग जुळून येणार आहे. एकंदरीत पाहता Vrischik राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.